ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बोरगाव येथे चालत्या ऊस ट्रॅक्टरला आग, लाखोचे नुकसान. ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या आगीत सुमारे लाखो रुपयांचं नुकसान झालं असल्याची घटना बोरगाव येथे सुमारे 12 वाजता घडली.
याबाबत अधिक माहिती अशी की कर्नाटक राज्यातून हुपरी येथील जवाहर सहकारी साखर कारखान्यास नेणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक KA 28 TA 5169 Borgaon जवळ आला असता विद्युत वाहिनीचा स्पर्श उसाला लागल्याने आग लागली. दोन्ही डब्यांना आग लागल्याने यावेळी मोठी तारंबळ उडाली, पण चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची परिस्थिती लक्षात घेऊन चालकाने शहरातील एका खासगी शाळेच्या कंपाऊंडमध्ये ट्रॅक्टर उभा करून पूर्ण आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी जवाहर साखर कारखान्याच्या पदाधिकाऱ्यांनी तातडीने सदलगा येथील अग्निशामक दलाला संपर्क साधून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांकडून आग आटोक्यात आणण्यात आले. कर्नाटकातून जवाहर कारखान्यासाठी ऊस वाहतूक करणाऱ्या या ट्रॅक्टरमध्ये ओव्हरलोड ऊस वाहतूक भरण्यात आला होता. त्यामुळे कदाचित मुख्य वीज वाहिनीला ऊसाचा स्पर्श झाल्याचा अंदाज यावेळी उपस्थितांकडून केला जात होता. मल्लाप्पा धर्माप्पा सबसन्नावर या मालकाचे हे ट्रॅक्टर असून प्रदीप हरनाळ हा चालक म्हणून काम करीत आहे. या चालकाच्या प्रसंगावधानामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र ट्रॅक्टर बरोबरच ऊसाचंही मोठं नुकसान झालं आहे.